नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स इन्फो चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या एका व्हिडिओत आपण बघितलं विश्वासू माणसं कशी ओळखावी, तसंच दुसरा एक महत्वाचा व्हिडिओ तो म्हणजे बेईमान लोक कशी ओळखावी. तुम्ही बघितलं असेल, लोक प्रामाणिक लोक भेटत नाहीत, लक्षात घ्या. तुम्ही कितीही करा एखाद्यासाठी, कितीही प्रयत्न करा मित्रांनो, आपण कितीही मनापासून केलं तर काही लोक अशी असतात मित्रांनो, त्यांना काही देणं घेणं नसतात. ते नेहमी त्यांचे जे खायचे दात किंवा दाखवायचे दात, जे काय म्हणायचं ते म्हणा मित्रांनो, ते त्यांचा रंग दाखवल्याशिवाय राहत नाही मित्रांनो. म्हणून ही बेईमान लोक सुद्धा आपल्याला ओळखता आली पाहिजे. मग या बेईमान लोकांचे लक्षण सुद्धा आपण बघितलं आहे मित्रांनो. ही बेईमान लोक आहे ना, फक्त त्यांच्या फायद्यासाठी तुमच्याकडे येत असतात, लक्षात घ्या. त्यांना तुमच्याशी काय घेणं नाही. जेव्हा जेव्हा त्यांचा तुमच्याकडून फायदा होईल, ज्यांना तुमच्याकडून जोपर्यंत तुमच्याकडून मदत मिळत राहील, जोपर्यंत त्यांचं भलं होत राहील आणि जोपर्यंत तुम्ही त्यांची कामं करत राहाल मित्रांनो, तोपर्यंत ही बेईमान लोक तुमच्याकडे येत राहतील. ज्या दिवशी त्यांना कळेल की ह्या माणसाचा मला काही फायदा होत नाही, याच्याकडून काही उपयोग होत नाही, त्या दिवशी मित्रांनो ही लोक तुम्हाला इग्नोर करतील किंवा तुम्हाला टाळाटाळ करतील किंवा तुमच्याकडे फिरकणार सुद्धा नाही. हे फार महत्वाचं लक्षण आहे. त्यानंतर तुम्हाला सांगतो, ही बेईमान लोकांचं अजून एक महत्वाचे लक्षण असतात, त्यांना ते नेहमी दाखवत असतात मी तुमच्या किती जवळचा आहे. हे दाखवण्यासाठी पुढे पुढे करत असतात, स्तुती करत असतात, लक्षात घ्या. त्यांना फायदा करून घ्यायचा असतो, तुमच्या माहितीसाठी सांगतो तुम्हाला. म्हणून ही बेईमान लोक आपल्याला कळलं पाहिजे कोण माणूस आपल्या पुढे पुढे करतो किंवा आपल्याला कडून कसा फायदा उकळतो की फक्त. आणि बऱ्याच वेळेला आपण एक विश्वास ठेवत असतो आणि त्या विश्वासामध्ये आपण इतके कधी कधी आंधळे झालेलो असतो प्रेमामुळं किंवा मैत्रीमुळं म्हणा, की आपण त्या लोकांना मग फसतो. त्याच्यामुळे या बेईमान लोकांपासून किंवा ह्याच्यापासून आपण दूर राहिलं पाहिजे मित्रांनो. त्यानंतर बेईमान लोकांचा एकदम महत्वाचा एक विषय म्हणजे लक्षात घ्या, जेव्हा तुम्हाला महत्वाचं काम असतं तुमच्याकडे काही काम असेल किंवा काही कार्यक्रम असेल किंवा तुम्हाला गरज असेल समोरच्या व्यक्ती, बरोबर ती व्यक्ती त्या दिवशी दांडी मारेल, ती येणार नाही. आणि कारण तर मित्रांनो पाय वाटेल ते सांगतील. काही कारण म्हणजे तुम्ही इमॅजिन करू शकत नाही, ते कारण इतकं चांगलं पटवून देतात की ते आपल्याला वाटतं अरे असेल बरं का, काहीतरी खरं कारण असेल, त्यामुळे आपण ते लोकांना सोडून देतो, लक्षात घ्या. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ते कोणतंही काम जे असेल बेईमान माणूस तो कधी प्रामाणिकपणे करणारच नाही, लक्षात घ्या. करण्याचा फक्त हे करेल, त्याला झालं शक्य तर करेल, पण शक्यतो ते लोक टाळाटाळ करतात. तुम्हाला मी सांगितलं कारण सांगायला पण हजर जबाबी असतात आणि पटवून द्यायला ते त्याच्याही पुढे असतात, लक्षात घ्या. त्यामुळे हे बेईमान लोकांची जी महत्वाची मी तुम्हाला जे काही त्यांची जी लक्षणं आहेत ते तुम्हाला सांगितलं. आणि त्यांना जेव्हा गरज नसते मित्रांनो, बेईमान लोक ते कधी तुमच्याकडे फिरकत पण नाही, त्यांना काही गरजच नसते, लक्षात, कारण त्यांना बेईमानी तुम्हाला. आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट, त्यांना चुकीबद्दल काही वाटत नाही. तुम्हाला सांगतो, काही वाटत नाही. तुम्ही त्यांना किती किती म्हटला, किती रागावला, किती चिडला, काय वाटत नाही. कधी कधी ते मला वाईट वाटल्याचं किंवा हे दाखवतात किंवा मी किती हर्ट झालो हे असं दाखवतात, पण तुम्हाला सांगतो खऱ्या अर्थाने जर विचार केला तर त्या लोकांना त्याचा काही फरक पडत नाही, लक्षात घ्या. आणि दुसरं एक महत्वाची गोष्ट बेईमान लोकांचं लक्षात घ्या, तुम्ही त्यांना जर काही पर्सनल गोष्ट शेअर केली किंवा एखादं काही चांगली गोष्ट सांगितली मित्रांनो, किंवा तुमच्यामधल्या वाईट गोष्टी असतात किंवा तुमच्याकडून फायदा सगळा करून घेतील, पण तुमच्या ज्या गोष्टी असतील मित्रांनो, त्या ज्या काही एखादं काम जे असेल कुठली ती गोष्ट फटाफट फटाफट इतर लोकांना सांगायला सुरुवात करतात.
लक्षात घ्या, आता ही कुठली इमानदारी मित्रांनो. त्याच्यामुळं मित्रांनो इमानदार लोकांची जी आपण संगत ठेवली पाहिजे आणि बेईमान लोकांपासून आपण सावध राहिलं पाहिजे. मित्रांनो, तुम्हालाही जर तुमच्याही आयुष्यात अशी काही बेईमान लोक आले असतील, तशी प्रत्येकाच्या आयुष्यात येतात. अनेक गोड बोलणारे लोक असतात, कामापुरती येणारे लोक असतात, कुठल्याही प्रकारचं त्यांना देणं घेणं नसतं मित्रांनो. अशा लोकांपासून आपण सावध राहिलं पाहिजे. मित्रांनो, हे होतं बेईमान लोक कशी ओळखणे याबाबतचा व्हिडिओ. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.